येवला शहरातील डिपॉल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मनसेने आज भेट दिली असता या ठिकाणी महापुरुषांचे फोटो नसल्याचे मनसेचे पदाधिकाऱ्यांना दिसून आले. शाळेत महापुरुषांचे फोटो न लावल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी मनसेच्या वतीने देण्यात आला. शासकीय तसेच निमशासकीय इमारतीत महापुरुषांचे फोटो लावणे बंधनकारक असून देखील डिपॉल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये या नियमांची सर्रासपणे पायमल्ली होत असल्याचा आरोप मनसे पदाधिकाऱ्यांनी केला आहे. तरी संबंधित शाळेकडून प्रशासन देखील दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येते.
आज डिपॉल इंग्लिश मीडियम येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवेदन देण्यात आलेले आहे की आपण आपल्या शाळेमध्ये शासनाच्या नियमानुसार जे महापुरुषांचे फोटो लावलेले असतात, ते फोटो आपल्या कार्यालयात लावावे, यासाठी येवला शहर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवेदन देण्यात आलेले आहे. आणि त्यामध्ये असे म्हटले आहे की जो 15 ऑगस्टपर्यंत आपण फोटो न कार्यालयामध्ये फोटो न लावल्यास आम्ही 16 तारखेला उग्र आंदोलन करू, अशा पद्धतीने निवेदन आम्ही येवला डिपॉल शाळेचे मुख्य प्रिन्सिपल यांना निवेदन दिलेले आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना येवला यांच्या वतीने डिपॉल शाळेला निवेदन देण्यात आलेले आहे. त्याचे कारण असे होते की शासनाने जी नियमावली दाखवून दिलेली आहे की महापुरुषांचे फोटो प्रिन्सिपल कॅबिनला किंवा मुख्य कॅबिनला लावण्यात यावे, त्या संदर्भात आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे. जर त्यांनी याची अंमलबजावणी 15 ऑगस्टच्या आत केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने उग्र आंदोलन छेडण्यात येईल. त्याची सर्वस्वी जबाबदारी ही डिपॉल शाळेची असेल. यांनी.